भारतीय स्वातंत्र्यानंतर ग्रामीण भागातील बहुतांश गावांना काँग्रेसने विकास निधीही दिला नाही. स्वातंत्र्यानंतर तब्बल पासष्ट वर्षामध्ये विकास निधीपासून जनतेला वंचित ठेवणाऱ्या काँग्रेसला यंदाच्याही निवडणुकीतून हद्दपार करणार असल्याचा उत्स्फूर्त प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहेत. शनिवारी भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील गावांना भेटी देऊन तेथील मतदारांशी संवाद साधला. यावेळी मतदारांनी भाजपा व महायुतीच्याच पाठीशी असल्याचा निर्वाळा दिला. भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी बिंजगेर, संगोळगी, तळेवाड, बोरोटी खुर्द, बोरोटी बुद्रुक, बबलाद, आंदेवाडी, दुधनी येथील ग्रामस्थांशी भेटून भाजपा व महायुतीची भूमिका विशद केली. आमदार राम सातपुते म्हणाले, यंदाची लोकसभा निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश मोठ्या वेगाने प्रगती करत आहे. देशभर विणलेले रस्त्यांचे जाळे, जलजीवन मिशनच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा दिलेला निधी, उज्ज्वला गॅस योजनेसारख्या माता भगिनींसाठी उपयुक्त योजना राबविल्यामुळे देशातील जनता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी आहे. संपूर्ण सोलापूर संपूर्ण सोलापूर लोकसभा मतदारसंघातही जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, असेही भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी सांगितले.
आता सरपंच सुद्धा सचिन दादाकडेच कामं मागायला येतात. आपल्या सचिन इथं जरी आले नाही मला माहित नाही, पण आपल्या सचिन दादांकडेच कामं मागायला येतात आणि दादा सुद्धा गावातल्या लोकांसाठी भरपूर निधी देतात. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा, सामान्य कुटुंबातला मुलगा म्हणून मला पार्टीने या ठिकाणी उमेदवारी दिली. माझा वडील, माझे आई वडील आमदार, खासदार, मंत्री कोणी नव्हते, शेतकरी होते. शेतकरी आहेत, त्या शेतकरी कुटुंबातून जन्माला आलो आहे म्हणून मला या ठिकाणी पार्टी. आमदार काय असतो दाखवलंय का नाही? या अगोदर तुम्हाला माहिती आहे का आमदारांनी इतका निधी दिलाय का कधी गावाला? तुमचं आता इतकं वय झालं, दिलाय का इतक्या गावाला कधी निधी? नाही दिला ना. पाच कोटी रुपयाचे रस्ते दिले, अंतर्गत रस्ते पन्नास लाख रुपयाचे दिले, दीड कोटी रुपयाची पाण्याची दिली. दिली का आतापर्यंत कोणी? इतके काम सचिन दादांनी केलेत. आणि हे सगळे काम कशामुळे झाले? वरती मोदी साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी, भाजप सरकारने, दादांनी पत्र दिलं की आमच्या या गावाला पाणी पाहिजे, लगेच या ठिकाणी पैसे मंजूर झाले. आमच्या गावाला हे रस्ते पाहिजे, हे पैसे वरून भाजप सरकारने पाठवले. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, ज्या मोदीजींनी तुम्हाला पाणी दिलं, आता पाणी योजनेसाठी दीड कोटी रुपये दिले, ज्या मोदीजींनी रस्ते दिले, ज्या मोदीजींनी या ठिकाणी विकासासाठी दिला, त्या मोदीजींना पंतप्रधान करण्याची ही निवडणूक आहे. म्हणून माझी गावातल्यांना सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांना भाजपच्या मागे उभं राहावं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं नाव सोलापूर पीठाला भाजप सरकारने दिलं.
ज्या भूमी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला त्या नगर जिल्ह्याला अहमदनगर होतं, त्याचं अहिल्यादेवी होळकर नगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नाव भाजप सरकारने दिलं. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ज्या भाजप सरकारने इतकं सगळं केलंय त्या भाजपाच्या मागे व्हायला पाहिजे का नाही? राहणार ना. माझी विनंती आहे, येत्या सात तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला, ऊसतोड कामगाराच्या मुलाला आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.